अरे किती वेळ दरवाजा उघडायला?
थांबा थांबा, बोलू नका. कोणी पाहिलं नाही ना तुम्हाला?
नाही नाही, तसं कोणी पाहिलं तर नाही, पण एक माणूस उभा होता खाली, तो असं बघत होता माझ्याकडे. पण जाऊ द्या, मी काही लक्ष दिलं नाही, मी निघून आली.
अरे बघितलंच कोणीतरी.
हा काय नाही, जाऊ द्या. म्हणून तर मी मास्क लावून नाही आली की कोणाला वाटायला नको की मी आयटम आहे असं. असं वाटायला पाहिजे की मी घरात पाहुणे आली.
अच्छा, म्हणजे तुम्ही हुशार आहे.
<laughs>
बरोबर बरोबर. म्हणजे ते स्कार्फ लावले असते ते आटम वाटले असते.
हा मग
हो बरं झालं, हो हो बरं झालं. हम्म, बरं चला मध्ये चला.
चला चला.
कडी नीट लावून घेतो. घरी आयटम बोलवणं जरा भीतीदायक असतं, पण केली हिंमत. <laughs> मजा करायची म्हणजे लई हिंमत करावी लागते. <laughs> हम्म. बायको गेली माहेरी, महिना झाले आलीच नाही.
हा. अच्छा.
मग कसं तरी व्हायला लागलं.
<laughs>
रात्र कशी काढायची, दिवस कसा काढायचा, म्हणजे एकदम कसं कसं होऊन गेलं नाही का. <laughs> मग शेवटी वैतागून वैतागून गेलो.
हा.
मग शेवटी म्हटलं आता काहीतरी केलं पाहिजे.
अच्छा.
शेवटी माणसाला भूक आहे ना, माणसाला जीवन आहे, ते जगलंच पाहिजे ना.
हो. हं.
बाबूराव नाही का तो,
हा हा.
बाबूरावकडून तुमचा नंबर घेतला, तुम्हाला घरी बोलून घेतलं.
अच्छा. बरं झालं.
हम्म.
आज कोणी क्लायंट आलेलं नव्हता.
हा हा
मग होता एक माझा जुना क्लायंट, त्याला फोन केला.
हा.
तो येणार होता, पण मग त्याच्या आधी तुमचा फोन येऊन गेला म्हणून इकडे आली मी.
नाही बरं केलं बरं केलं. अं, मग आता करायची सुरुवात.
हा, सुरुवात करायची, पण त्याआधी माझे पैसे देऊन टाका ना.
हा. आधी पैसे का?
हो, आधी पैसे घेते मग मी काम करते.
हो का?
हं.
अहो मी पळणारा माणूस नाही.
अहो, असे सगळेच म्हणता, पण प्रत्येकावर विश्वास नाही ठेवू शकत ना.
अहो घर माझं तुम्हाला माहिती आहे, मी घरात आहे.
अहो, तसं नाही, पण आता माझा रूल आहे तर रूल आहे.
रूल आहे बरोबर.
हां.
नाही नाही घेऊन टाका. तुमचं काय किती द्यायचे तुम्हाला?
पाच हजार.
पाच हजार.
हो.
लय पैसे कमवता बा तुम्ही. हा, आम्हाला महिनाभर घासावी लागते तेव्हा कुठं अं, पंधरा वीस हजार भेटत.
<laughs> हां.
बरं आहे.
ते काय तसं मजा पण देतो ना आम्ही,
हो नाही बोलला बाबूराव मला.
म्हणून तर लोक बायका सोडून आमच्याकडे येतात मजा मारायला.
नाही बरोबर. <laughs> हो बायका बी त्रास देता ना हो, बाहेर निघून जाता.
असं त्याच्यामुळेच आमच्याकडे ना असा कोणताच त्रास नाही तुम्हाला. या, पैसे द्या, मजा मारा आणि चालले जा.
नाही बरोबर बरोबर, त्रास नकोय.
हा.
बायका खूप त्रास देतात. हे तुमचे पाच हजार आले.
आले आले. हो हो
खुश?
हो, खूप खुश.
पैसे आहेत पण मग सुख नाही ना.
<laughs>
<laughs> अरे सगळेच पैसे त्यांच्या माड्याला लावायचे आणि सुख नाही, यालाही अर्थ नाही ना.
बरोबर आहे.
जिथं सुख मिळेल तिथं पैसा लावेल ना माणूस, साधी गोष्ट आहे ना.
<laughs> साधी गोष्ट आहे, बरोबर.
तुम्ही महिना महिना माहेरी जाणार, आम्ही येड्यासारखे तुम्हाला फोन करणार, तुम्ही येणार नाही का?
जाऊ द्या
अहो क्षुल्लक कारण सांगता, माझ्या येऊ देत नाही, माझ्या येऊ देत नाही. तुझ्याशी लग्न केलं का माझ्याशी केलं?
जाऊ द्या जाऊ द्या, सोडा तो विषय.
त्या आईचं तिच्या आईला आणलं पाहिजे कोणीतरी.
<laughs> हा. त्याच्यासाठीच तर आम्ही आहेत.
नाही नाही तुम्ही आहेत म्हणून बरं आहे, नाही तर हे लग्न झाले लोक उद्ध्वस्त झाले असते, मेले असते माहिती.
<laughs>
हा फार कोण मारा होतो.
हम्म.
बरं मग करायचं का आता?
चला करूया.
काय आहे, बोलण्यात टाइम घालायला नाही पाहिजे.
<laughs>
मजेच्या वेळी मजा. काय आहे, हे महिनाभराचा त्रास होता म्हणून थोडं बोललो मी, बाकी काय नाही.
चालेल चालेल.
हा चला पडा आडव्या.
कोण आलं? अ, को, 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 कोण आहे?
अरे कोण आलं आता? तिच्या आईला बायको तर नसेल आली.
बायको?
नाही नाही अहो कशाला येईल ती, ती येणार नाही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हम्म.
वाटलं मला, ठेवा मी बघतो, तुम्ही टेन्शन घेऊ, तिथंच थांबा बरं.
बरं बरं, ठीक आहे ठीक आहे.
काही घाबरू नका, घाबरू नका. प हे बघा पैसे दिलेले मी तुमचे, आणि जर कोणी आलं ओळखी तर तुम्ही सांगून देईल माझी साली आहे असं.
हम्म, नाही नाही,
हा, काय टेन्शन घेता तुम्ही?
चालेल चालेल.
बसा बसा आरामात बसा.
हो.
काय ते तुम्ही नका टेन्शन घेऊ, घर माझं आहे त्याच्या. काय अजय
हां.
काही काम होतं का?
कुठे आहे ती सुंदर मुलगी, कुठे आहे?
कोणती?
अहो जी आता तुमच्या घरात घुसली ती.
माझ्या घरात सुंदर मुलगी कस काय घुसेल?
अहो आत्ता जस्ट मी पाहिलं, मी सीड्यांवर उभा होतो.
नाही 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 कोणी घुसलेलं नाही घरात.
अहो मी खाली उभा होतो तेव्हा पाहिलं ना मी. मी स्वतः माझ्या डोळ्यांनी बघितलं की एकदम सुंदर अशी एकदम मस्त मुलगी तुमच्या घरात घुसली.
नाही नाही काहीतरी डोळ्यानं धोका झालाय तुझ्या, डोळे तपासून घे वय. चाल निघ.
हम्म. असं थोडी आहे, मी तिच्या मागं मागं चालू आहे.
आता माझ्या घरात नाही घुसली मी सांगू राहिलो तरी तू म्हणे मागे मागे आलो होतो. हा
अहो तिच्या मागं मागं आलो आणि मी स्वतः बघितलं माझ्या डोळ्यांनी की तिने हा दरवाजा खोलला, तुम्ही इथून असं बघितलं, पटकन पटकन तिला आतमध्ये घेतलं, सगळं बघितलं मी.
अरे बाबा मी नाही म्हणून राहिलो, तुला समजत नाही का? तुझ्यापेक्षा वयान जास्त आहे, जरा नीट ऐकून घेत जाय ना. हा जेवढं सांगितलं तेवढं कर ना, निघ ना.
हे बघा, जर तुम्ही मला हकललं ना इथून, काढलं ना बाहेर, तर मी तुमच्या बायकोला सांगून देईल की तुम्ही आयटम बोलवली आणि पूर्ण बिल्डिंगवाल्यांना पण सांगून देईल ओरडून ओरडून आता खाली जाऊन की तुम्ही आयटम बोलवली घरी. थांबा, जातोच मी खाली.
कुठे जातो? कशाला?
मग सांगतो ना तुम्ही आयटम बोलवली, पटकन बोलवा तिला बाहेर, नाही तर मला आतमध्ये पाठवा.
तुला आतमध्ये पाठवू म्हणजे?
हा म्हणजे मला ना तिच्यासोबत मजा मारायची.
तुला?
हा.
अरे बाबा माझ्यासाठी बोलवली ना, तू कस काय माझ्या करशील?
नाही नाही, मी तिच्यासोबत मजा मारणार आहे. नाही तर ठीक आहे, मी तुमच्या बायकोलाच फोन करतो. थांबा, नंबर आहे काकूंचा.
काय नाही नाही कशाला, अरे कशाला माझ्या बायकोला सांगतो तू? वेडा बेडा आहे खरे. हा काय म्हणणं आहे तुझं नेमकं मला सांग, मला काय कळून नाही राहिलं.
हे बघा, माझ्या मित्राने मला तिचा फोटो दाखवला होता की ही पोरगी पाच हजार रुपये घेऊन मजा देते, पण माझ्याकडे तेवढे पैसे जमत नव्हते आणि अचानक भयानक मी खाली बघितलं तिला आणि ती तुमच्या घरात घुसली.
हा बर. हा
हा तर आता हे बघा, क्लिअर कट विषय आहे. जर तुम्ही मला तिच्यासोबत मजा मारू नाही दिली तर मी डायरेक्ट काकूंना पण सांगून देईल आणि पूर्ण बिल्डिंगवाल्यांना पण सांगून देईल आता लगेच.
म्हणजे तू ब्लॅकमेल करतो का मला?
हा असंच समजा. बघा एवढा विचार करताय,
अरे बाबा नको ना, माझी इज्जत आहे इथं, मला ख- किती मानपान आहे इथं. हा मी असे उद्योग करील कोणाला विश्वास तरी बसेल का?
पण मी बघितलं ना आता डोळ्यांनी.
अरे भाऊ अरे आठम, तू एक काम कर, आता मी तुला तिच्यासोबत मजा करू देतो, ऐक, पण कोणाला बोलायचं नाही. मी आटम घरी आणली होती, माझ्या बायकोला पण नाही आणि इथल्या कुठल्याच माणसांना नाही.
अजिबात कोणालाच सांगणार नाही मी.
या कानात या कानाला नाही. हा विश्वास
नाही कोणाला, माझ्यावर विश्वास ठेवा तुम्ही, मी कोणालाच सांगणार नाही.
ठेवू का विश्वास?
शंभर टक्के विश्वास ठेवा.
चल लवकर मजा कर आणि निघ. चल.
पण अं, तिला पैसे दिले ना तुम्ही? मी पैसे बिशे देणार नाही बरं का.
तो आहे फुकट्या, मला समजलं, जा.
हा
दिलेले पैसे, बोलतो मी तिला, सांगतो.
हा.
जा. चायला काय डोक्याला शेण झाला बाबा, घरी आटम बोलवायला नको होता.
कोण आहे रे तू?
हे जे बबनराव आहे ना, मी त्यांचा शेजारी.
हा. अच्छा, तर इथं काय करतोय?
इथं ना मी तुझ्यासोबत मजा मारायला आलोय.
तू?
हा.
नाही नाही, त्यांच्याशी बोलणं झालं होतं माझं. मी त्यांच्यासोबतच मजा मारेल, तुझ्यासोबत काय संबंध आला?
त्यांच्यासोबत मजा मारशील?
हो, त्यांनीच मला पैसे दिले तर मजा त्यांच्यासोबतच मारेल ना.
ओ अंकल, अहो बघा ही काय म्हणते.
हा. अ- ऐक, मी काय म्हणतो, अं, माझा थोडा मूड गेलेला आहे. आता तुला पैसे दिलेले ना, तर त्या पैशाच्या बदल्यात तू अं, याला मजा दे.
असं कसं मूड गेला?
गेला आता गेला, काय करणार?
बरं बाबा, ठीक आहे. मला काय करायचंय? मला पैशांशी मतलब आहे. तू मजा मार की हा मजा मारेल.
हा.
हा, घ्या घ्या, पटकन आवरा हा.
हो हो हो.
हा हा, ठीक.
हा, चालेल. हे दार लावून घे रे.
हा, दार लावून घेतो.
का रे, असा कसा अचानक त्यांचा मूड गेला आणि तू आला इथे?
अहो मॅडम, काय झालं माहिती आहे का? मी त्यांना ना ब्लॅकमेल केलं.
ब्लॅकमेल केलं? कस काय? मला काही समजलं नाही.
अहो हे बघा, मी तुम्हाला ना खूप आधीपासून ओळखतो, तर मी तुम्हाला खाली बघितलं ते मला लगेच कळून गेलं की तुम्ही नाही का कोणाच्या तरी घरी आले, कोणीतरी तुम्हाला बोलवलंय.
अच्छा. अच्छा.
हम्म मग मी तुमच्या मागं मागं आलो तर मला अचानक तुम्ही यांच्या घरात घुसताना दिसले.
हम्म हम्म.
आणि मग मी घुसलो मध्ये घरात.
हम्म हम्म हम्म.
आणि नेमकं काय माहिती आहे का, काका ना त्यांच्या बायकोला खूप घाबरतात.
अच्छा.
हम्म आणि बिल्डिंगवाल्यांना पण खूप घाबरतात, का बरं की त्यांची खूप इज्जत आहे इथं बिल्डिंगमध्ये.
अच्छा.
हा, तर इज्जत जायला खूप घाबरतात ते.
हम्म हम्म हम्म.
मग मी काय प्लॅन केला, मग मी त्यांना म्हटलं की मी तुमच्या बायकोला पण सांगून देईल आणि बिल्डिंगवाल्यांना पण सांगून देईल की तुम्ही घरात आयटम बोलवली. मग ते घाबरले, मग त्यांनी दिला मला चान्स.
<laughs> अरे बापरे, ती चालाक आहे रे तू.
हा.
हा, जॅकपॉट लागला तुझा.
चल.
हा.
बरं चल, मला होतोय टाइम. तू पटकन आवरून घे तुझं काम आणि मला जाऊ दे.
हो ठीक आहे.
झालं का नाही?
हो काका, झालं. मजा आली बरं का मला खूप.
हो ना. हा, आता काय फुकट मजा केली ना तू.
हा. हा मग.
ब्लॅकमेल करून मजा केली.
अहो काका, तुम्ही असं ऐकलं नसतं माझं, मला मजा करू दिली नसती, म्हणून तुम्हाला ब्लॅकमेल केलं.
हुशार हुशार. बरं, आता कोणाला बोलायचं नाही, तोंड बंद ठेवायचं.
एकदम बंद राहील, स्टेपलर मारून घेतो आता मी तोंडाला.
ते काय करायचं तू मारून घे.
हा.
चल निघ आता, लय टेन्शन आलेलं आहे, पटकन तिला काढावं लागणार आहे.
हा. हो.
घरात जा, बाहेर फिरू नको.
हो.
चल. लय लय डोक्याला जा ना बाबा आता.
अहो काय काका, असं कोणाला घाबरायचं नसतं. कोणी ब्लॅकमेल करून जातंय आणि तुम्ही घाबरताय त्याला. मला सांगितलं असतं, एक रट्टा दिला असता, आपण बाहेर गेलो असतो कुठेतरी.
डोकं चाललं नाही, फुलबदिरून गेलं माझं.
जाऊ दे आता, नेक्स्ट टाइम.
हा.
नेक्स्ट टाइम येऊ नाही ते.
नाही नाही नाही, इथं अजिबात नाही, इथं अजिबात नाही. आज बघितलं ना कसा प्रकार झाला.
अरे किती घाबरट माणूस आहे तो.
घाबरट म्हणजे माझ्या बायकोला कळाल्यावर काय होईल याचा अंदाज आहे का?
अरे बायकोला घाबरणारा, बायकोच्या पल्लूच्या मागे लपणारा माणूस. हट, मीच नाही येणार तुझ्याकडे, जाय.
बाहेर बाहेर भेटू आपण, बाहेर बाहेर भेटू. हळूहळू जा. हां, जायला कुठं जख मारली मी आणि आयटम घरी बोलवला, शेजाऱ्यांनी ब्लॅकमेल करून मजा केली आणि माझे पाच हजार डुबले झाले. नाही नाही, हा उद्योगच नको आता याच्या पुढं. आपलं आपल्या घरात सुखान राहायचं, येईल तेव्हा बायको बघू, तिच्यासोबतच मजा करू, हे नाही परवडणार. आईला डोक्याची गोळी घ्यावं लागेल, कुठे आहे काय नाही ते आता.